श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रामध्ये अशा कोणत्या 2 गोष्टी आपल्या घरी आणाव्या ज्यामुळे आपली भरभराट तर होईलच, शिवाय आपल्यावर आपल्या देवाची कृपादृष्टी राहील, आपल्या मागे आपल्या देवाचा वरदहस्त कायम राहील. तर अशा त्या 2 गोष्टी कोणत्या, तसेच त्या कोठे मिळतात आणि त्याचा आपल्याला काय फायदा होतो आणि आपल्या घरी आणल्यानंतर त्यांची स्थापना कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवरात्र, या नवरात्रीमध्ये आपण आपल्या देवाची आपल्या घरी स्थापना करत असतो. आपली कुलस्वामिनी जी असते तिची आळवणी, तिची पूजा अर्चा आपण आपल्या घरी करत असतो. मग अशा देवीला सगळ्यात जास्त आवडती गोष्ट कोणती, तर ती गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. जर का हे श्रीयंत्र आपण आपल्या घरी आणले तर आपल्याला त्याचा खूप जास्त फायदा होतो. ते म्हणजेच श्रीयंत्र हे हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व यंत्रातील सर्वश्रेष्ठ यंत्र आहे अशी मान्यता आहे. हे यंत्र म्हणजेच ललिता महात्रिपुरा सुंदरी या देवीचे निवासस्थान आहे आणि ही देवी म्हणजेच दुसरी तिसरी कोणी नसून या देवीच्या उदरामध्ये म्हणजे गर्भामध्ये संपूर्ण 33 कोटी देवी देवतांचा वास आहे अशी व्याख्या ब्रह्मांड पुराणामध्ये केल्या गेली आहे. म्हणजेच हे ललिता महासुंदरी म्हणजेच हे श्रीयंत्र काय आहे, तर हे श्रीयंत्र या 33 कोटी देवी देवतांचा वास असलेली जी माता आहे, जे ललिता महात्रिपुरा सुंदरी देवी आहे, या देवीचे हे निवासस्थान आहे. आणि ही देवी या श्रीयंत्रामध्ये माता महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती तसेच परब्रह्मा, परमविष्णू आणि परमशिवासहित निवास करते. तर अशा या श्रीयंत्राला आपण जर का नवरात्रामध्ये आपल्या घरी आणले तर या सर्व देवी देवतांचा वास आपल्या घरी एकाच वेळी होईल. आणि त्याचप्रमाणे नवरात्रामध्ये आणल्यानंतर आपण त्यांची पूजा अर्चा त्याचप्रमाणे योग्य पद्धतीने स्थापना करतो, तर मग त्या देवतांचा मानसन्मानसुद्धा केला जाईल आणि एकूण काय तर त्यांची कृपादृष्टी ही आपल्यावर लाभेल. म्हणूनच नवरात्रामध्ये हे श्रीयंत्र आपल्या घरी आणायला विसरू नका. आता हे श्रीयंत्र कुठे मिळते, तर श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये, जे केंद्र दिंडोरी प्रणित आहे त्या केंद्रामध्ये हे श्रीयंत्र मिळते. जवळपास 1000 ते 1100 रुपयांच्या दरम्यान हे श्रीयंत्र तुम्हाला मिळते. आता हे श्रीयंत्र आपल्या घरी आणल्यानंतर तुम्हाला त्या श्रीयंत्रावर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पंचामृताने अभिषेक केल्यानंतर त्याच्यावर पाण्याने अभिषेक करून स्वच्छ धुवून त्याला एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि आपल्या घरी एका प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून त्याला अभिमंत्रित करायचं आहे. आता श्रीयंत्र प्लेटमध्ये ठेवल्यानंतर कुंकुमार्चन कसे करावे याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध होईलच, तुम्हाला माहीत असल्यास ते तसे तुम्ही करू शकता.
तरी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्यानंतरच ते श्रीयंत्र अभिमंत्रित झाले असे समजण्यात येते. म्हणजे ते श्रीयंत्र कार्यान्वित आपल्या घरामध्ये झाले अशी मान्यता असते. आता या श्रीयंत्रावर अनेकदा कमलगट्ट्यांची माळ ही ठेवल्या जाते, ती कशी ठेवावी ते सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यानंतर ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी की जी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्या गोष्टीचा नवरात्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, ती म्हणजे आपल्या कुलदेवतेचा टाक. आता नवरात्र हे कुलदेवतेची आळवणी करण्याचेच असते. मग अशा वेळी जर का तुमच्या घरी कुलदेवतेचा टाकच नसेल तर तुम्ही त्या देवीची कुलस्वामिनीची आळवणी कशी बरं कराल? म्हणून या नवरात्रामध्ये किंवा नवरात्राच्या पूर्वी तुम्हाला घट बसण्याच्या पूर्वी कुलदेवतेचा टाक हा आवर्जून बनवून घ्यायचा आहे. तुमच्या घरी तो असल्यास त्यामध्ये थोडीशी चांदी घालून सोनाराकडनं तो कुलदेवतेचा टाक तुम्हाला पूर्ण भरून किंवा थोडासा वाढवून मोठा करून तुम्हाला या नवरात्रामध्ये त्या टाकाची पूजा करायची आहे. आता कोणाची कुलस्वामिनी कोणती ही गोष्ट तुम्हाला कशी कळेल? तर श्री स्वामी समर्थ केंद्रांमध्ये आपलं नाव, आपलं गोत्र, आपलं आडनाव यानुसार आपली कुलस्वामिनी कोणती आहे यांची माहिती देण्यात येते. ती माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचे आहे आणि तुमची कुलस्वामी तुम्हाला माहीत असल्यास नक्कीच कुलदेवतेचा टाक तुम्हाला करायचा आहे. तर तुम्ही म्हणत असाल की कुलदेवतेचा टाक करायची काय गरज आहे, आज जरी तुम्ही नाही केला तरी तुम्हाला तुमच्या मुलामुलींच्या लग्नामध्ये कुलदेवतेचा टाक हा अतिशय आवश्यक असतो, कारण तेव्हासुद्धा कुलस्वामीची आळवणी केली जाते. मग नंतर केल्यापेक्षा आताच करून कुलस्वामीचा आशीर्वाद का प्राप्त करून घेऊ नये? फक्त कुलदेवतेचा टाक हा एका घरामध्ये एकच व्यक्ती करत असतो. तुमच्या सासू सासऱ्यांकडे तो असेल तर नक्कीच तिथे राहू द्या, पण नसेल तर तुम्ही तुमच्याकडे नक्कीच करून घ्या. आणि कुलदेवतेच्या टाकाची स्थापना आपल्याला आपल्या देवघरामध्ये कशी करायची आहे, तर तुम्हाला नवरात्र सुरू होण्यापूर्वी कुलदेवतेचा टाक आपल्या घरी आणायचा आहे आणि जेव्हा घट बसवतो तेव्हा पंचामृताने तो टाक स्वच्छ धुवून आपल्या कुलस्वामीचा मंत्र मुखामध्ये उच्चारण करून तुम्हाला त्या कुलस्वामीच्या त्या कुलदेवतेच्या टाकाला आपल्या घरामध्ये त्या घटामध्ये तुम्हाला त्यांची स्थापना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्या घरी नवरात्रामध्ये कोणत्या 2 गोष्टी आणाव्या याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.